नमस्कार. Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. रंगनाथ हॉस्पिटल Kolhapur आणि गोकुळ I V F सेंटरचे संचालक डॉक्टर प्रवीण हेंद्रे आपल्यासोबत आहेत. डॉक्टर साहेब नमस्ते.
नमस्ते.
आजच्या गप्पांना सुरुवात करण्यापूर्वी आत्तापर्यंत जे काही आपण सगळं म्हणजे आम्हाला तुम्ही जे काही ज्ञान दिलेलं आहे त्यातून एक गोष्ट लक्षात आली की आपली तब्येत जर का चांगली असेल आणि घरातलं वातावरण जर का चांगलं असेल, आरोग्य जर का प्रत्येकाचं चांगलं असेल तर त्यांना होणारं जे बाळ आहे तर ते हेल्दी असतं. पण दुर्दैवानं काही जणांच्याकडं या सगळ्या गोष्टी असून सुद्धा आपण म्हणतो ना की देवानं काहीतरी कमी ठेवलेली असते आणि मग त्यांना आत्ताच्या आधुनिक तंत्रज्ञानाप्रमाणे एका वेगळ्या पर्यायाचा वापर करावा लागतो आणि ते म्हणजे I V F. तर I V F म्हणजे नेमकं काय, इथून आपण खरं तर मला वाटतं की आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करूया.
आता म्हणजे बऱ्याच वेळेस आपण म्हणजे नॅचरल गर्भधारणा कशी होते याच्याबद्दल चर्चा केलेली आहे.
बरोबर.
म्हणजे शेवटी स्त्रीबीज आणि शुक्राणू याचा संयोग हा गर्भनलिकेत होतो. गर्भनलिकेतून मग नंतर गर्भाशयामध्ये तो उतरतो. आठ साडेआठ महिने तिथं राहतो. त्यानंतर हे हे नैसर्गिक म्हणजे गर्भधारणा असते.
बरोबर.
याला म्हणजे इन वायवो म्हणजे शरीरामध्ये होणारे जे काय घटनाक्रम आहे याला इन वायवो फर्टिलायझेशन असं म्हणतात.
अच्छा.
आणि शरीराच्या बाहेर जे जे काय फर्टिलायझेशन होतं म्हणजे शुक्राणू स्त्री बीजामध्ये म्हणजे त्याचा शिरकाव करणे ही क्रिया जी आहे जेव्हा शरीराच्या बाहेर होते तेव्हा तिला I V F किंवा इन विट्रो फर्टिलायझेशन म्हणतात.
हं. हं. ती शरीराच्या बाहेर. हं.
ॲक्च्युली म्हणजे जे प्रायमेट्स आहेत म्हणजे समजा ह्युमन बिईंग आहे किंवा बाकीचे प्राणी जे आहेत, सस्तन प्राणी जे आहेत, या सस्तन प्राण्यामध्ये इन वायो म्हणजे शरीरामध्येच म्हणजे हे फर्टिलायझेशनची प्रोसेस होत असते, म्हणजे फलन होण्याची प्रक्रिया होते.
बरोबर.
पण काही प्र प्राणी जे असे आहेत म्हणजे ॲम्फिबियन्स म्हणजे तो फ्रॉग म्हणा, म्हणजे आपलं बेडूक,
हं. म्हणजे दोन्ही उभयचर प्राणी ज्याला म्हणतो ते, पाण्यात राहणारे आणि
बेडकाच्या याच्यामध्ये समागम होतच नाही, तर त्याच्यामध्ये इनविट्रो I V एफच होतं.
बरोबर. पण ते नॅचरल I V F असतं.
विषय हा नॅचरल I V F म्हणजे नॅचरल I V F कसं आहे की तो जे फिमेल त्याची जी आहे ही त्या पाण्यामध्ये अंडी म्हणजे सोडते बरोबर, त्याबरोबर त्यांच्या सीझनमध्ये.
हं.
आणि त्यातला जो पुरुष असतो म्हणजे प पुरुष बेडूक हा त्याच्यावरती स्पर्म सोडतो आणि ते स्पर्म जे आहेत म्हणजे शुक्राणू जे आहेत त्या स्त्रीबीजामध्ये शिरकाव करतात आणि तो म्हणजे ते फलन होतं आणि ते फर्टिलाइज्ड ओवम जे आहे किंवा गर्भ जो आहे किंवा भ्रूण जे आहे हे ते पाण्यामध्ये परत वाढत राहतं.
सोडतो. बरोबर. बरोबर.
म्हणजे इन विट्रो फर्टिलायझेशन म्हणजे हे काय म्हणजे निसर्गाला काय वे वेगळं नाही आहे.
हं, हं, हं.
नि निसर्गामध्ये सुद्धा बरेच हां ते नाही आहे.
पण सस्तन प्राण्यांच्या मध्ये हे नवीन आहे.
तर ॲक्च्युली जेव्हा I V F म्हणजे सुरू झा झालेलं नव्हतं तेव्हा त्याची जी हिस्ट्री आहे ती मला वाटते आपण नंतर हे करूया.
हं.
आता फक्त पहिल्यांदा I V एफबद्दल म्हणजे हे बोलूया.
नक्की.
तर ती इवन आता I V एफची मुलगी जी आहे ती जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्षाची झाली आहे पहिली जन्मली, ब्राऊन नावाची ती मुलगी आहे ती.
हो. हं, हं.
तर ते पहिलं I V F त्यांनी कसं केलं असेल, जगातली पहिली.
जगातली पहिली.
आणि ॲक्च्युली कलकत्त्यामध्ये सुद्धा आपली त्या त्याच्यापूर्वी झाली होती असं म्हणतात, पण त्यांनी रेकॉर्डिंग केलेलं नसल्यामुळं त्याचं म्हणजे त्या त्याला क्लेम मिळालेला नाही आहे.
हो.
पण जी काय आहे ते म्हणजे साधारण चाळीस वर्षापेक्षा जास्ती वर्षात हे I V F तंत्रज्ञान झालं आणि कालानुरूप त्यामध्ये बऱ्याच डेव्हलपमेंट झाल्या. म्हणजे आता सुरुवातीला फक्त म्हणजे काय होतं की जसं आता म्हणजे बेडूक जसा स्त्रीबीज सोडतो आणि त्याच्यावर शुक्राणू सोडतात, तर त्या पद्धतीनं म्हणजे गर्भधारणा केली जायची, त्याला I V F म्हणायचं, इन विट्रो फर्टिलायझेशन.
हं. बरोबर.
पण त्याच्यामध्ये कसं आहे की त्याच्या सक्सेस रेट इतका जास्त नाही आहे नाही आहे मग म्हणून कारण आता पहिली गोष्ट म्हणजे आपण आता त्यासाठी असं बघायला पाहिजे की कोणत्या कारणांमुळं म्हणजे I V F करावं लागतं.
नाहीये. हं, हं.
नंबर एकची गोष्ट म्हणजे स्त्रियांमधली कारणं आणि पुरुषांमधली कारणं. पुरुषांमधली कारणं जी आहेत की म्हणजे अस्थिनोस्पर्मिया म्हणजे शुक्राणूमधले जे काय दोष आहेत, काही त्या त्याचे काय अशक्तपणा आहे की त्याच्यामध्ये चपळता कमी आहे किंवा काही याच्यामध्ये म्हणजे अस्थिनोस्पर्मिया आहे, अगद एकदम कमी काउंट आहे.
हं.
काही वेळेस तर म्हणजे शुक्राणूची पूर्ण कमतरता की जेव्हा अझुस्पर्मिया असतो तेव्हा वा ह्याला वास डेफरन्समधून म्हणजे ज्या वृषण आहे त्या वृषणाच्या वरची जी काय ग्रंथी आहे त्या ग्रंथीमध्ये साठलेले शुक्राणूसुद्धा काढता येतात.
हं. हो.
आणि काही काही वेळेस तर म्हणजे मायक्रोटीसी म्हणजे शुक्राणू वृषणामध्येच तयार होतात ना, तर वृषणाचा एखादा छोटासा म्हणजे त्याचे जे काय ट्युब्युल्स आहेत त्या ट्युब्युल्स म्हणजे शक्र शस्त्रक्रिया छोटीशी करून ट्युब्युल्स बाहेर काढून त्या ट्युब्युल्समधनं छोटे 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 शुक्राणू जे आहेत हे मायक्रोस्कोपखाली तुम्हाला शोधून मग त्याचा म्हणजे वापर करता येतो. म्हणजे ही झाली म्हणजे मुख्य पुरुषाची कारणं. म्हणजे शुक्राणूमध्ये जर काय हे असेल, दोष असेल, शुक्राणूच्या संख्येमध्ये दोष असेल, चपळतेमध्ये दोष असेल तर तुम्हाला म्हणजे I V F हे करायला लागतं.
हं.
आणि स्त्रियांमधले जे आहेत की समजा दोन्ही बाजूच्या गर्भनलिका जर चोकअप झालेल्या आहेत, कारण शेवटी शुक्राणूला जननमार्गावाटे त्या गर्भाशयातून गर्भनलिकेमध्ये पोचायला पाहिजे, तर गर्भनलिका जर चोकअप असेल तर त्याला तुम्हाला हे करायलाच पाहिजे.
बरोबर. तर जाणार नाही. बरोबर.
दुसरी गोष्ट म्हणजे की ज्यांच्यामध्ये स्त्रीबीज निर्मिती होत नाही.
होत नाहीये.
स्त्रीबीज निर्मिती न होण्याची कारणं दोन आहेत. एक म्हणजे म्हणजे रजोनिवृत्ती.
हं.
काही स्त्रियांना अकाली रजोनिवृत्ती होते, म्हणजे अगदी बावीस तेविसा वर्षीसुद्धा त्यांच्या शरीरामधले जे ओव्हरीमधले जे काय प्रिमॉर्डियल जर्म सेल्स आहेत ह्या सगळ्या एक्झॉस्ट होतात.
हो.
एक्झॉस्ट झाल्या की मग स्त्रीबीज निर्मितीच बंद होते. मग अशा वेळेस मग डोनरचे स्त्रीबीज घेऊन करायला लागतं.
हं, हं.
किंवा दुसरी गोष्ट म्हणजे की काही स्त्रियांना जन्मताच म्हणजे हे असतं, काय म्हणतात त्याला, त्याला हायपो हायपो जे म्हणतो आपण की म्हणजे हायपोगोनॅट्रॉपिक हायपोगोनॅडिझम, की ज्याच्यामध्ये पिच्युटरी हायपोथॅलॅमस हा जो ट्रॅक्ट आहे हाच डेव्हलप झालेला नसतोय, की जेणेकरून स्त्रीबीज निर्मिती त्या स्त्री बीजांड कोशातून होतच नाही.
होतच नाही.
म्हणजे अशी म्हणजे ढोबळ ही कारण आहेत.
बरोबर.
आणि सगळ्यात शेवटचं जे कारण आहे आता म्हणजे जे कॉमन आहे ते पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीजमध्ये म्हणजे सहा सायकल्स, बारा सायकल्स, म्हणजे I you I केलं आहे, पहिल्यांदा ते स्टिम्युलेशन केलं आहे, मग तरी अंडी तयार झाली नाहीत, फुटली नाहीत, बाहेर आली नाहीत, गर्भधारणा झाली नाही, किंवा समजा परत नंतर I you I केलं तरीसुद्धा झालं नाही, मग सुपर I you I केलं म्हणजे जास्ती अंडी तयार केली तरी झालं नाही, तर अशा पेशंटमध्ये सुद्धा म्हणजे I V F केलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय आहे की शुक्राणूची क्वालिटी जी आहे ही तुम्ही शुक्राणू तुम्ही इझिली म्हणजे पुरुषाकडून घेऊ शकता, की त्या हस्तमैथून प्रक्रियेतून एखाद्या याच्यामध्ये काय म्हणतात तुम्हाला हे दिलेलं असतो स्टराईल कंटेनर, त्या कंटेनरमध्ये म्हणजे हे काय म्हणताला हा कलेक्ट करायचं सिमेन आणि त्यात मायक्रोस्कोप खाली ठेवून तुम्ही त्याचं परीक्षण करू शकता.
हं. कलेक्ट करू शकतो सॅम्पल ते.
म्हणजे चांगले शुक्राणू आहेत, चपळ शुक्राणू आहेत, त्यांचे हे काय म्हणताला ॲबनॉर्मल काही आहेत का. तर पूर्वी म्हणजे मी सांगितलं तुम्हाला की आम्ही जेव्हा शिकत होतो तेव्हा एटी मिलियन हा काउंट नॉर्मल होता, आता twenty fifteen M L million काउंटचा normal ग्र गृहीत धरला जातो.
चार टक्के हे आहेत शुक्राणू जे आहेत हे नॉर्मल असायला लागतात. म्हणजे उरलेले म्हणजे का काही लोकांना टेलचा डिफेक्ट असतो, काही लोकांना हेडचा डिफेक्ट असतो. म्हणजे असे जे काही टेराटोझोस्पर्मिया म्हणतो आम्ही, तर म्हणजे व्यंग असलेली म्हणजे शुक्राणू त्यांनीसुद्धा गर्भधारणा व्यवस्थित होऊ शकत नाही. तर मग त्यातनं जे चांगले शुक्राणू आहेत हे म्हणजे वेचता येतात, म्हणजे म्हणून हे I V एफची प्रक्रिया करता येते. तर पण स्त्रीमध्ये जसं तुम्ही पुरुषाचे शुक्राणू असे इझिली म्हणजे तपासू शकता, तसं स्त्रीमध्ये स्त्रीबीजचं परीक्षण करणार कसं मायक्रोस्कोप खाली?
हं, हं, हं. करणार कसं?
तर हे पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीजमध्ये सुद्धा की दिसताना जरी ह्या ह्या दिसल्या म्हणजे सिस्ट भरपूर दिसल्या, तयार होताना सुद्धा फॉलिकल्स भरपूर तयार झाली, तरीसुद्धा काही वेळेस त्यांची जी शु हे आहेत स्त्रीबीज आहेत, हे स्त्रीबीजाची क्वालिटी त्याच्यामध्ये म्हणजे त्या सायटोप्लाझम ग्रॅन्युलर असतो किंवा म्हणजे ॲबनॉर्मल असतं की त्याच्यामध्ये एक तर पहिली गोष्ट म्हणजे शुक्राणू चांगले असले तर एखाद्या वेळेस झायगोट तयार होतो, काही काही वेळेस म्हणजे झायगोट म्हणजे गर्भ तयारसुद्धा होत नाही, म्हणजे फलनसुद्धा होत नाही त्याचं ॲक्च्युअल इक्सी करूनसुद्धा.
हं.
आता मगाशी तुम्हाला I V F सांगितलं मी की म्हणजे स्त्रीबीज काढली जातात, हा स्त्रीबीजावरती शुक्राणू म्हणजे त्याचं वॉश करून व्यवस्थित त्याचं प्रिपरेशन करून चांगले ताजेतवाने आणि नॉर्मल दिसणारे शुक्राणू जे आहेत ते त्या स्त्रीबीजावरती म्हणजे असे सोडले जातात.
सोडले जातात. हं.
पण त्यात रिझल्ट कमी आले म्हणून त्यांनी पुढची जी काय म्हणजे प्रक्रिया सुरू केली म्हणजे इक्सी, म्हणजे इंट्रासायटोप्लाझमिक स्पर्म इंजेक्शन.
बरं.
म्हणजे त्या मायक्रोस्कोप खाली एका बाजूनं स्त्रीबीज पकडायचं आणि दुसऱ्या बाजूनं शुक्राणू त्या इंजेक्ट करायचा, बरोबर.
हं, हं. फोर्सफुली आत. हं.
म्हणजे झोना पेलुसिडा जे आहे ते वरचं कवच आहे, कवच पडून आत हे घालायचं.
त्याच्या आत. हं.
तर ज्यांना म्हणजे शुक्राणू जे आहेत हे चपळ नाही आहेत किंवा फार कमी आहे, एक संख्या अतिशय कमी आहे, किंवा ज्यांचे शुक्राणू म्हणजे वृषणामधून काढलेले आहेत किंवा एपिडायमिसमधून काढलेले आहेत, त्यांचा म्हणजे संख्या अतिशय काउंट असतो.
काउंट कमी हो.
आणि किती तुम्हाला शुक्राणू लागतात, दहा नाही तर बारा चांगले शुक्राणू लागतात. मग ते मायक्रोस्कोप खाली सगळे ते तपासले जातात, त्यातले चांगले चांगले उचलले जातात आणि ते चांगले शुक्राणू उचलून मग ते असे इंजेक्ट केले जातात. ह्याला म्हणायचं इक्सी. म्हणजे I V F आणि इक्सी हे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
हं, हं.
तर त्या इक्सीमध्ये म्हणजे गर्भधारणा होण्याची म्हणजे हे काय म्हणताला पर्सेंटेज जास्ती आहे.
कारण डायरेक्टच आत अ, घातले जातात.
हा डायरेक्ट हां शुक्राणूवर तो तुम्ही अवलंबून राहत नाही.
बरोबर.
शुक्राणूला तुम्ही त्या स्त्री बीजामध्ये आत शिरण्यासाठी तुम्ही मदत करता, म्हणजे तो असिस्ट करता तुम्ही, म्हणजे डायरेक्ट इंजेक्ट करता, म्हणून त्याच्यामध्ये म्हणजे सक्सेस रेट जास्ती आहे.
इंजेक्टच करतो. हं. बरोबर. हं.
मग आता जसं शुक्राणू तुम्ही मायक्रोस्कोपखाली बघितले, तशी स्त्री बीज मायक्रोस्कोपखाली बघितल्याशिवाय ते क्वालिटी चांगली आहे का नाही हे कळत नाही. आणि इतके जरी म्हणजे काय काय वेळेस पी सी ओ डीच्या पेशंटमधनं दहा दहा बारा बारा ओवा बाहेर येतात, पण त्याची क्वालिटी चांगली नसते की ज्यामुळं म्हणजे ती हे काय म्हणतात जरी इक्सी केलं तरीसुद्धा ते झायगोट तयार होत नाही.
हं. हं.
नंबर एक, झायगोट तयार झाले तर त्याचे गर्भ तो टिकत नाही. गर्भ टिकला तर काही बाकीच्या म्हणजे I V एफपेक्षा ह्या अशा ग्रॅन्युलर किंवा म्हणजे ज्यांच्या ओव्हरीची ओवाची किंवा अंड्यांची किंवा स्त्रीबीजाची क्वालिटी म्हणजे चांगली नाही आहे, म्हणजे उत्कृष्ट नाही आहे, तर अशा ओवामधून झालेले ग गर्भ जे आहेत ते त्याच्यामध्ये प्रेग्नन्सी लॉस म्हणजे पहिल्या तीन महिन्यामध्ये जे चान्सेस जास्त असतात.
हं.
म्हणून आपण जरी मग आता ते तर कारण आहे ना की ज्यामुळं त्यामुळं तर तिला ती म्हणजे गर्भधारणा इतके दिवस झालेली नसते. म्हणजे पी सी ओ डीच्या पेशंटमध्ये तुम्ही औषध देऊन, इंजेक्शन देऊन, सुपर I I करून म्हणजे जरी हां जर झायगोट तयार होत नाही, झायगोट तयार झाला तो रुजत नाही, रुजला तर तो टिकत नाही.
तरीसुद्धा त्यामुळंच ते होत नसतं. नक्कीच.
म्हणजे हे असा जो म्हणजे एकात एक गुंतलेला भाग आहे.
याविषयी <chuckles> नक्की. अ, याविषयी अजूनही आपल्याला थोडंसं विचारायचं आहे, कारण हा जो विषय आहे हा ज्यांना अजूनही अपत्यप्राप्ती झालेली नाही त्यांच्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि त्यामुळे कुठेही जाऊ नका, बघत राहा आरोग्यमंत्र.
आरोग्य संवर्धन आणि विविध आजारांविषयी जनजागृती करणारा चॅनेल बी चा कार्यक्रम आरोग्यमंत्र. आजाराची लक्षणं, खबरदारी आणि उपचार पद्धती याबद्दल माहिती मिळेल तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांकडून. आरोग्य मंत्रमध्ये पहा रंगनाथ हॉस्पिटलचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांना. या कार्यक्रमात आपण त्यांच्याशी I V F म्हणजे काय, संतुलित आहार कसा असला पाहिजे, फायब्रॉइड म्हणजे काय, दोन सीझर झाले तर रिस्क नेमकी कोणती असते, लहानपणापासून मुलींची वाढ होत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची, या सर्वांविषयी संपूर्ण माहिती. आरोग्यमंत्र दर शनिवार सायंकाळी साडेसात वाजता पाचशे बत्तीस क्रमांकाच्या बी चॅनलवर.
आरोग्य मंत्रामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्यासोबत आहेत डॉक्टर प्रवीण हेंद्रे. अ, डॉक्टर, आपण बघत होतो की झायगोट जे आहेत तर ते तयार होण्यासाठी ज्या कंडिशन्स लागतात तर त्या जर का म्हणजे थोडक्यात स्त्री बीज जर का उत्तम नसेल तर अनेक कारणांच्यामुळं ते सक्सेस होऊ शकत नाही. तर
आता तसंच शुक्राणूची जरी क्वालिटी चांगली नसली आणि स्त्रीबीजाची क्वालिटी चांगली असली तरीसुद्धा म्हणजे झायगोट तयार होत नाही.
हं. अच्छा, तरीसुद्धा ते होणार नाही. हं.
शेवटी हे जेनेटिक मटेरियल आहे.
बरोबर.
ते जे काही ह्याच्यामध्ये स्त्री बीजामध्ये जे काय आहे, न्यूक्लियस आहे, ह्याच्यामध्ये हॅप्लॉइड हे असतात, क्रोमोझोम असतात, म्हणजे अर्ध्या तेवीस, आणि शुक्राणूमध्ये सुद्धा तेवीस असतात.
बरोबर. तेवीस असतात.
तुम्ही ब बाहेरून बघत असताना म्हणजे ते शुक्राणू आपला वाटतं की बाबा हे हा शुक्राणू चांगला आहे म्हणजे हे आहे, पण जेनेटिक कुणी बघितले त्याचं.
हं, हं.
मग म्हणून आता प पहिला पार्ट जो झाला I V F झाला, दुसरा पार्ट जो झाला तो इक्सी झाला. म्हणजे समजा आता इक्सी करूनसुद्धा तुमचे जर काय म्हणजे भ्रूण जे आहेत किंवा गर्भ जे आहेत हे जर चांगले झाले नाहीत किंवा वारंवारचे त्याला गर्भपात झाले किंवा त्याच्यामध्ये वारंवार जर काही व्यंग निर्माण व्हायला लागले तर मग त्याच्या पुढचं आता मी टेक्नॉलॉजी आली आली म्हणजे त्यांना पी जी टी म्हणजे प्री जेस्टेशनल टेस्टिंग.
हं. आलेली आहे. बरं. अच्छा. P G T.
हां, पी जी टी. मी आता तुम्हाला जेव्हा ह्याची सगळी I V एफची प्रक्रिया सांगेन, म्हणजे त्याचे स्टेप बाय स्टेप कशी डेव्हलपमेंट होती हे सांगणारच आहे. पण त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. म्हणजे जेव्हा शुक्राणू त्याच्या म्हणजे स्त्रीबीजामध्ये शिरतो तेव्हा इमिजिएट त्याचं डिव्हिजन म्हणजे ते व्हायला सुरू होतं.
हं. हो.
म्हणजे ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर म्हणजे एकदा शुक्राणू आत शिरला ना तर तुम्हाला वन सेल झायगोट दिसतच नाही. It is always two cell.
हो.
म्हणजे ते लगेच इन्स्टंट डिव्हिजन सुरू होते. म्हणजे इकडचे तिकडचे क्रोमोझोम जाऊन बरोबर ते दोन होतात. मग दोनाचे चार, चाराचे आठ, आठाचे सोळा, हे सगळे सुरू होतात.
लगेचच ती प्रक्रिया सुरू व्हायला लागते.
म्हणजे साधारण तिसऱ्या दिवशी म्हणजे तुम्हाला आठ ते सोळा सेल्सचा म्हणजे गर्भ तुम्हाला दिसतो.
हो.
आता त्याचंसुद्धा म्हणजे <clears throat> timed हे आहे ना, फोटोग्राफी आहे ना किंवा व्हिडिओग्राफी, त्याचे आता मी उपकरणं आलेली आहेत.
बरं.
म्हणजे ते तो कसा डिवाईड होतो आहे हे तुम्हाला टाईम टू टाईम म्हणजे बाहेरून तुम्हाला कळ कळतं.
हं, हं.
म्हणजे ते जेव्हा इन्क्युबेटरमध्ये तुम्ही ठेवला की त्याचा व्हिडिओ कंटिन्यूस चालू असतो. जसं काय काय वेळेस आपण की नाही म्हणजे सूर्य कसा उगवला असा ते टाय टाईम हे असतं ना, टाईम लॅबमध्ये जे असतं तसं टाईम लॅबमध्ये झायगोट कसा तयार झाला, प्रत्येक झायगोट कसा तयार झाला, प्रत्येक गर्भ कसा डेव्हलप झाला हे सुद्धा आता कळू शकते.
हो, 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 हो. हां. टाईम लॅप्समध्ये आपल्याला बघायला मिळतं. बापरे! <chuckles>
आणि हे होत होत असताना पहिल्यांदा म्हणजे आठच्या नंतर एक मोरुला तयार होतो, म्हणजे एक भरपूर सेल्सचा असा एक गोळा तयार होतो आणि गोळा तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये कॅव्हिटी तयार व्हायला लागते.
हं.
आणि ते तिला म्हणायचं ब्लास्टोसिस्ट.
हं.
हे ब्लास्टोसिस्ट जेव्हा होतं म्हणजे साधारण पाचव्या दिवशी म्हणजे फलन करायचं ज्या जो दिवस आहे, म्हणजे जे आपण ज्या दिवशी हे केलेलं आहे, ओम पिकअप केलेला आहे आणि ते इंजेक्ट केलेलं आहे, हा डे झिरो धरला जातो.
हं.
आणि तिथून बरोबर पाचव्या दिवशी म्हणजे हे सा साधारण सहा दिवस, तर सहाव्या दिवशी हां सहाव्या दिवशी हा ब्लास्टोसिस्ट तयार झालेला असतो.
हं. हां, झिरो वन टू थ्री. हं.
तर ज्या पेशंटांमध्ये किंवा आता समजा एखादी स्त्री आहे चाळीसाव्या वर्षी आणि ती म्हणते की मला स्वतःचाच गर्भ हवा आहे, मग तिला जर स्वतःचाच गर्भ हवा आहे असं जर तिला असेल तर चाळीसाव्या वर्षी तुम्हाला जेनेटिक प्रॉब्लेम जास्त येतात, क्रोमोझोमल ॲनॉमली जास्त असतात.
बरोबर.
मग तो गर्भ तुम्ही हे काय म्हणते ट्रान्सफर करून म्हणजे तिच्या गर्भामध्ये प्रत्यारोपण करून त्यातनं म्हणजे फारसा फायदा होत नाही. एकतर म्हणजे गर्भ रुजत नाही, रुजला तरी तो ॲबनॉर्मल असतो किंवा काही वेळेस त्याच्यामध्ये अंकुरच तयार होत नाही, त्याला म्हणजे आपण हे ब्लायटेड ओव्हम असं म्हणतो. काही वेळेस अंकुर तयार होतो, त्याच्यामध्ये हृदयाची स्पंदनं दिसायला लागतात. कालांतराने एक साधारण सातव्या आठव्या आठवड्याच्या वेळेस ती हृदयाची स्पंदनं पण बंद होतात.
हो.
तर ह्या जो जेनेटिक प्रॉब्लेम असतो की त्याच्यामुळे या सगळ्या घटना घडत असतात.
हं.
तर कुठल्या गर्भामध्ये जेनेटिक ॲबनॉर्मॅलिटी आहे ही तपासण्यासाठी जी टेस्ट आहे पी जी टी. तर पी जी टीमध्ये ब्लास्टोसिस्टमधले त्याला ॲक्च्युली त्याची बायोप्सी केली जाते.
अच्छा. हं.
बायोप्सी केली जाते म्हणजे त्या ब्लास्टोसिस्टमध्ये जाऊन त्याचे काही सेल्स बाहेर काढले जातात आणि ते बाहेर काढलेले सेल्स जे आहेत ते कल्चर केले जातात.
हं, हं.
कल्चर करून त्याच्यामधलं क्रोमोझोमल स्टडी केला जातो. म्हणजे जेव्हा ते सेल काढतात, काढल्यानंतर ते सगळे जे काही जायगोट आहेत, समजा एक आठ जायगोट झालेले आहेत, तर आठ जायगोट असे लेबल केले असतात A B C D E F G H, आणि त्या प्रत्येक जायगोट जो आहे तो सेपरेट इन्क्युबेट म्हणजे फ्रीज केला जातो.
हं. केलेला असतो. हं.
म्हणजे त्या स्ट्रॉमध्ये ते म्हणजे फ्रीजिंग प्रोसेस जी आहे त्यामध्ये वेगळं वेगळं लेबल करून ए आहे, हा बी आहे, हा सी आहे, हा डी आहे, असा एच आहे, त्या प्रत्येक पेशंटचा म्हणजे ह्या ह्या पेशंटचा त्याचं लेबल असतं.
हं.
फार तुम्हाला हे फार स्ट्रिक्ट आहे, म्हणजे नाहीतर याचा गर्भ त्याला आणि त्याचा गर्भ याला होईल.
खरंय.
त्यामुळं त्याचं सगळं लेबलिंग, त्याचं रेकॉर्डिंग, त्याचं डॉक्युमेंटेशन. आणि आता हां आता ए आर टी कायद्यामुळं तर आलेलंच आहे, पण ए आर टी कायदा असो अगर नसो, तुम्ही ज्याचा गर्भ आहे त्याच्या पोटातच सोडायला पाहिजे.
परफेक्टच पाहिजे हे सगळं.
मग त्यासाठी हे सगळं लेबल केलेलं असतं आणि लेबल करून त्यामध्ये फ्रीज करून ठेवलेलं असतं. ही फ्रीजिंग प्रोसेस म्हणजे काय हे सगळं आपण बोलणार आहोत. तर ही हे जे हे केलेलं आहे काय म्हणतात, तर त्यांनी केले आणि त्यातले जे काय आता तुम्ही सेल्स बाहेर काढले, हे कल्चर केले, कल्चर करून साधारण पंधराव्या दिवशी तुम्हाला पंधरा सोळाव्या दिवशी त्यातल्या कुठल्या गर्भामध्ये क्रोमोझोमल ॲबनॉर्मॅलिटी आहे का किंवा नाही हे कळतं.
हे कळतं.
मग समजा जर काय तुम्ही आता आठ गर्भ तिथं गोठवलेले आहेत, आठ गर्भापैकी म्हणजे समजा ए गर्भ ॲबनॉर्मल आहे, बी गर्भ ॲबनॉर्मल आहे, मग सी गर्भ चांगला आहे, मग समजा ई गर्भ चांगला आहे, एच गर्भ चांगला आहे, म्हणजे चांगले कुठले आणि ॲबनॉर्मल कुठले याचं तुम्हाला पंधरा सोळाव्या दिवशी रिपोर्ट येतो.
हं. ॲबनॉर्मल कुठले
आणि मग तुम्ही ते ॲबनॉर्मल गर्भ जे आहे ते डिस्कार्ड करायचे आणि नॉर्मल जेनेटिकली नॉर्मल जे गर्भ आहेत हे फक्त एम्ब्रियो ट्रान्सफर करून त्या स्त्रीच्या पोटामध्ये किंवा गर्भाच्या पिशवीमध्ये म्हणजे तुम्हाला प्रत्यारो प्रत्यारोपण करणे ह्या इथपर्यंत म्हणजे हे आता सायन्स गेलेलं आहे.
ते
त्याच्या पुढच्या पण बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत, पण मला वाटतं आता आपण म्हणजे I V F, ICSI आणि पी जी टी इथपर्यंतच थांबूया.
मला आणि पी जी टी.
आणि आता नंतर आता मी तुम्हाला ॲक्च्युली प्रोसेस म्हणजे काय आम्ही करतो, how we select the patient.
नक्कीच. हं.
म्हणजे आता पहिली गोष्ट मी तुम्हाला इंडिकेशन सांगितलं आहे की समजा जर काय त्या स्त्रीनं सहा हे काय म्हणताला सायकल्स ह्या आता स्त्रीबीज निर्मितीच्या हे केलेल्या आहेत, म्हणजे तिच्या नवऱ्याचे शुक्राणू नॉर्मल आहेत, किंवा समजा ज्याच्यामध्ये शुक्राणूचा अभाव आहे म्हणजे अझूस्पर्मी आहे, अशा स्त्रीमध्ये म्हणजे डोनरचे स्पर्म वापरून तुम्ही प्रयत्न केलेले आहेत, साधारण पहिल्या सायकल सहा सायकल झालेल्या आहेत, त्याच्यानंतर तुम्ही I U I, super I U I अशा साधारण अजून एक सहा सायकल केलेल्या आहेत. तर इतक्या सायकल झाल्यानंतर काय तुम्ही काय पुढे जन्मभर त्या सायकलच करत बसण्यात काय अर्थ नसतो.
नक्कीच.
तर त्यावेळेस म्हणजे जेव्हा नॉर्मल तुमचे जे प्रयत्न आहेत हे जेव्हा फेल होतात तेव्हा हां त्याला मग तेव्हा जेव्हा म्हणतो की नाही आपण काय म्हणतो, that is called as म्हणजे जेव्हा तुम्हाला कुठलंही कारण कारणविरहित इन्फर्टिलिटी म्हणजे वंध्यत्व, म्हणजे त्या कारणविरहित वंध्यत्वामध्ये सुद्धा म्हणजे जेव्हा तुम्ही हे सगळे प्रयोग करून जेव्हा थकता तेव्हा तुम्ही जेव्हा हे करता काय I V F करायचं तुम्हाला इंडिकेशन आहे, ते सुद्धा एक इंडिकेशन आहे.
तेव्हा I V F कर. हं.
बाकीचे इंडिकेशन मी तुम्हाला मगाशी सांगितलेच आहेत. मला वाटतं आपण आता ह्या I V एफबद्दल थोडा आता थांबूया आणि प्रोसेस ॲक्च्युली कशी करतात हे मी तुम्हाला पुढच्या भागामध्ये बघू.
हां, मी तेच म्हणणार होते. <chuckles> कशी आहे ते आपण पुढच्या भागामध्ये बघूया. कारण तंत्रज्ञान इतकं विकसित होत गेलेलं आहे किंवा अजूनही ते विकसित होत आहे की हे सगळं समजून घेणं एका एपिसोडमध्ये खरंच शक्य नाही आहे. आणि हे सगळं ऐकत असताना कुठली तरी एखादी जादुई नगरीमध्ये प्रवेश केल्यासारखं वाटतंय.
नाही नाही.
त्यामुळं नेमकी ही प्रोसेस कशी आहे आणि हे एक वेगळं विश्व कसं आहे याबद्दल जाणून घेऊया पुढच्या आठवड्यामध्ये. नमस्कार.